नमस्कार, welcome to Aaroh and Lifestyle. तर आजचा व्लॉग खूप खास आहे, कारण आम्ही सेलिब्रेट केला Canada Day two thousand twenty five. Canada Day म्हणजे घरापासून दूर असतानाही मिळणारा community bonding, family time and fun filled सेलिब्रेशनचा अनुभव. आम्ही गेलो बाहेर, तिथं लागले होते झुले, खेळ, live concert, food stall and सगळ्यात खास म्हणजे Aaroh आणि त्याच्या फ्रेंड्स मिळून केली धमाल, dance, high five with Spider-Man and शेवटी जबरदस्त drone show. तर चला, आमच्यासोबत हा करा हा सुंदर दिवस अनुभव, कॅनडामधला आमचं एक खास सेलिब्रेशन, फुल ऑफ स्माईल, मस्ती अँड मोमेंट्स. Aaroh तर एंटर केल्या केल्याच लागला खेळायला. तिथं छान स्लाईड लावल्या होत्या आणि सगळं काही फ्री होतं मुलांसाठी खेळायला, त्यामुळे छान मुलांची पण मज्जा झाली. Aarohने तर खूप मजा केली, त्याचे फ्रेंड्स आले होते, त्यामुळे तर मजा तर दुप्पट होती. कॅनडा डेच्या कार्यक्रमात एक अजून छान गोष्ट होती. तिथं तलवारी, शील्ड आणि काही हिस्टॉरिक इन्स्ट्रुमेंट ठेवले होते आणि लोकांना त्याबद्दल माहिती देत होते. Aarohला पण क्युरियासिटी वाटली आणि मग त्याने त्या तलवारीपैकी एक हातात घेतली आणि कॅनडाच्या एका ले स्टाफ लेडीने त्याला हस अगदी हसतमुखाने सांगितलं कसं पकडायचं आणि कसं सेफ राहायचं. आणि हो, Aarohने ते थोडं तलवार चालवूनही बघितली, अर्थात प्लेफुली. कॅनडा डेचा एक हायलाईट म्हणजे मुलांसाठी खास कॅरेक्टर्स होती. तिथं काही व्हॉलंटियर Spider-Man आणि इतर कार्टून कॅरेक्टरसारखे वेश घालून फिरत होते. Aarohला तर खूप एक्साइटमेंट आली आणि मग त्याने Spider-Man सोबत हायफाय केलं आणि फोटो काढला. तिथं मस्त वेगवेगळ्या प्रकारचे झुले लावले होते, स्टॉल्स होते आणि छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही होतंच. Aarohने तर सगळा वेळ झुल्यावर आणि खेळांमध्ये घालवला. त्याचे फ्रेंड्स पण आले होते, त्यामुळे धमाल तर दुप्पट होती. खेळून दमल्यावर पण Aaroh आणि त्याचे फ्रेंड्स थांबले नाहीत. बॅकग्राऊंडला म्युझिक वाजतच होतं. मग काय, सगळ्या फ्रेंड्सने मिळून एकदम धमाल डान्स केला. इंडियन मूव्ज, कॅनेडियन सेलिब्रेशन आणि सगळ्यांचा जोश बघून सगळे थक्क झाले. कॅनडामध्ये अशी छोटी कल्चरल झलक बघायला मिळणं ही खरंच खास गोष्ट वाटते. नंतर Aaroh दुसऱ्या एका प्लेझोनमध्ये गेला. तिथे एक छान भुलभुलैयासारखं ठेवलं होतं आणि तिथे Aarohला तर खूप मज्जा आली. भुलभुलैयामध्ये खेळता खेळता Aarohला बाहेर निघणंच मुश्किल झालं होतं आणि भुलभुलैयामध्ये खेळून दमला नाही तर लगेच दुसऱ्या झुल्यामध्ये बसायला चाल म्हटला. तर इथं परत एका झुल्यामध्ये बसायला आला होता. त्याला या झुल्यामध्ये खूप मज्जा वाटत होती, कारण सगळे छोटे मुलं होते त्याच्यासोबत. नंतर एक ब्रेक डान्स होता, त्याच्यामध्ये आम्ही बसलो. तर हा ब्रेक डान्स पण Aarohला खूप आवडला होता आणि.
प्ले झोनमध्ये अजून एक मजेशीर गेम होता, कॉन्सन्ट्रेशन आणि निशाणा लावण्याचा खेळ. एका गोल ऑब्जेक्टवर फेकायचा होता एक स्टिकी ढोकळा आणि तो कुठं चिटकतोय हे बघायचं होतं. तर Aarohने हे बघून खूप मज्जा आली. त्यानेही प्रयत्न केला आणि अगदी फोकस करून ढोकळा फेकला. आणि परत एक बॉलचा पण गेम तसाच होता. तर हे खेळ मुलांचा फोकस, हँड I coordination आणि मज्जा सगळं एकत्र आणतो. मुलांची मज्जा चालू होती आणि बाजूला एकदम एनर्जी भरलेला लाईव्ह कॉन्सर्ट चालू होता. Sound, lights and crowd, Canada डेची रिअल वाईब जाणवत होती. नंतर Aarohला दिसली एक भली मोठी स्क्वेरल, तिथं ठेवली होती मुलांच्या एंटरटेनमेंटसाठी. नंतर आरोह पण तिला भेटायला गेला, छान फोटो काढले आणि नंतर Aarohला लागली होती भूक. खेळून आणि फिरून झाल्यावर ऑब्व्हियसली भूक तर लागणारच होती. मग खाली बसून Aarohने आणि त्याच्या फ्रेंड्सने पिझ्झा एन्जॉय केला. रात्रीच्या क्लायमॅक्ससाठी आम्ही थांबलो होतो आणि मग झाला फायरवर्क शो आणि ड्रोन लाईट शो. कॅनडामध्ये या दिवशीचा फटाक्यांचा जल्लोष अनुभवायला वर्थ असतो. फटाक्यांचा प्रकाश, निळा आकाश आणि आरोह ते सगळं अगदी चमकत्या डोळ्यांनी बघत होता. आणि मग दिवसभर धम्माल केल्यावर आम्ही शांतपणे घरी आलो. आरोह तर गाडीतच झोपला होता. कॅनडा डे हा फक्त एक नॅशनल हॉलिडे नसतो, तर तो कम्युनिटी, टुगेदरनेस आणि फॅमिली टाईम सेलिब्रेट करण्याचा दिवस असतो. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि Aaroh and Lifestyle subscribe करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्लॉगसोबत. तोपर्यंत.